महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
बापाचं राजकीय आयुष्य मुलानं अडचणीत आणल्याची देशाच्या राजकारणात अनेक उदाहरणं आहेत. महाराष्ट्रात सध्या Paarth Pawar यांचं जमीन खरेदी प्रकरण गाजतंय, त्यामुळं उपमुख्यमंत्री अजितदादा पवार अडचणीत आले. हे वादळ कुठपर्यंत जाणार आहे आणि कुठे जाऊन थांबणार आहे याचा अंदाज अद्याप येत नाही. पण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Ajit Pawar बॅकफुटवर गेले आहेत एवढं नक्की. Ajit Pawar यांच्याशी संबंधित या प्रकरणानंतर देशाच्या राजकारणातल्या अशा एका मोठ्या प्रकरणाच्या आठवणींना उजाळा मिळालाय. त्यावेळी तर मुलाच्या प्रतापामुळे बापाची पंतप्रधान पदाची संधी हुकली होती. काय होतं ते प्रकरण आणि नेमकं काय घडलं होतं हे जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. एकवीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरची घटना आहे. दिल्लीच्या बाहेरच्या मोहन नगर भागात मोहन मिकिन कंपनीच्या गेट समोर एक गंभीर अपघात झाला. मर्सिडीज कारनं एका व्यक्तीला चिरडलं आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. त्या कारमध्ये एक जोडपं होतं. अपघात पाहून जमलेल्या गर्दीतले लोक त्यांना मारहाण करतील या भीतीनं त्या व्यक्तीनं ती अपघात झालेली कार सरळ त्या प्लांटच्या आत घुसवली. तिथल्या रखवालदारानं फोन करून प्लांट मॅनेजर अनिल बाली यांना ही घटना कळवली आणि आत गेल्यानंतर कारमधून उतरलेल्या व्यक्तीला त्या अनिल बाली नावाच्या त्या अधिकाऱ्यानं लगेच ओळखलं. तो त्यावेळचे संरक्षण मंत्री Babu Jagjivan Ram यांचा मुलगा Suresh Ram होता. कारमध्ये त्याची गर्लफ्रेंड सुद्धा त्याच्यासोबत होती. या घटनेनंतर उघड झालेल्या sex स्कॅन्डलनं संपूर्ण देश हादरून गेला होता. राजकीय विश्लेषकांच्या मते जर हे sex scandal समोर आलं नसतं तर एकोणीसशे ऐंशीच्या दशकात Babu Jagjivan Ram यांच्या रूपानं देशाला पहिले दलित पंतप्रधान मिळाले असते. आणीबाणीनंतर एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये Indira Gandhi ंनी निवडणूक जाहीर केली तेव्हा संरक्षण मंत्री असलेल्या Babu Jagjivan Ram यांनी Indira Gandhi यांना सांगितलं, आणीबाणीचे डाग स्वच्छ केले नाहीत तर आपल्याला जनतेचा विश्वास पुन्हा मिळवता येणार नाही. आपल्याला वृत्तपत्रांच्यावर निर्बंध हटवावे लागतील, राजकीय कैदी आणि इतर निर्बंधांच्या संदर्भात सुद्धा निर्णय घ्यावा लागेल. Indira Gandhi यांनी Babu Jagjivan Ram यांचा सल्ला नाकारला. त्यानंतर तीन दिवसांनी Babu Jagjivan Ram यांनी राजीनामा दिला.
आणीबाणीनंतर एकोणीसशे सत्याहत्तरच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाचा पराभव पराभव झाला. जनता पक्ष सत्तेवर आला. जनता पक्षातील सगळ्यात मोठा गट होता तो जनसंघ जनसंघाचा गट होता आणि जनसंघाच्या गटानं पंतप्रधान पदासाठी आपली पहिली पसंती Babu Jagjivan Ram हे असतील असं स्पष्टपणे सांगितलेलं होतं. कारण Babu Jagjivan Ram हे अनुभवी नेते होते. वेगवेगळ्या मंत्रालयांच्या जबाबदाऱ्या त्यांनी समर्थपणे सांभाळलेल्या होत्या आणि सर्वांना सोबत घेण्याची, अनेक पक्षांना एकत्र ठेवण्याची क्षमता त्यांच्यात होती. परंतु मोरारजी देसाई यांनी सुद्धा पंतप्रधान पदावर दावा केला होता. Chaudhary Charan Singh यांनाही पंतप्रधान व्हायचं होतं. वाद पंतप्रधान पदाचा जो होता तो वाढत चाललेला होता आणि शेवटी त्यात निर्णायक शब्द होता तो जयप्रकाश नारायण यांचा. आणि जयप्रकाश नारायण यांनी मोरारजी देसाई यांची निवड जाहीर केली. मोरारजी देसाई यांच्या निवडीची बातमी ऐकल्यावर Babu Jagjivan Ram प्रचंड अस्वस्थ झाले होते. त्यांचा संताप संताप झाला होता. हा विश्वासघात आहे असं त्यांचं म्हणणं होतं. पण तरीसुद्धा शेवटी जयप्रकाश नारायण यांच्या सूचनेनुसार Babu Jagjivan Ram हे जनता पक्षाच्या सरकारमध्ये सामील झाले. मोरारजी देसाई यांचं सरकार सुरुवातीपासून त्यात अंतर्विरोध होते, त्यामुळे ते लवकरच अस्थिर झालं. त्यावेळी जगजीवन राम यांच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या. आपला पंतप्रधान पदाचा रस्ता मोकळा होईल, होऊ शकतो असं त्यांना वाटू लागलं. याच दरम्यान त्यांचा मुलगा Suresh Ram याचं एक sex scandal उघड झालं. म्हणजे या संदर्भात तीन वेगवेगळ्या घटना सांगितल्या जातात. सुरुवातीला जो उल्लेख केला तो तो अपघात, त्या अपघातानंतर Suresh Ram न एका त्या कंपनीच्या कंपाऊंडमध्ये गाडी नेणं आणि तिथं तो गाडीतून उतरणं वगैरे वगैरे वगैरे. तर Suresh Ram याने एक एफ आय आर दाखल केली. त्यानुसार वीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला त्याचं आणि त्याच्या गर्लफ्रेंडचं काही गुंडांनी अपहरण केलं, त्या दोघांना मारहाण केली आणि त्या दोघांचे नग्न फोटो काढले. Rajnarayan हे त्या काळातलं राजकारणातलं एक बड बडप्रस्थ होतं. या Rajnarayan यांचा माणूस असलेल्या ओम पाल याला ठाऊक होतं की सुरेश रामची एक गर्लफ्रेंड आहे आणि ती दिल्ली युनिव्हर्सिटीची विद्यार्थिनी आहे. Suresh Ram स्वतःच आपल्या गर्लफ्रेंड सोबतचे खाजगी क्षण व्यतीत करीत असताना पोलरॉइड कॅमेऱ्याच्या सहाय्याने त्याचे फोटो काढत आहे. या कॅमेऱ्यातून ऑन the spot print बाहेर येत असत. ते फोटो कारच्या पुढच्या भागातल्या बॉक्समध्ये ठेवले होते. ओम पालनं सुरेश रामच्या कारचा पाठलाग करताना ती कार अडवली आणि त्याच दरम्यान कौशल्यानं ते फोटो त्या कारच्या बॉक्समधले फोटो काढून घेतले.
तेवीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला Rajnarayan यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली. दरम्यानच्या काळात Rajnarayan यांच्या दोन लोकांना अटक करण्यात आलेली होती. या प्रेस कॉन्फरन्समध्ये पत्रकारांनी Rajnarayan यांना ओमपालनं फोटो कसे मिळवले याबद्दल विचारलं. त्यावर ते म्हणाले होते, ओमपालनं सुरेश रामकडे सिगारेट मागितली. सिगारेटसाठी त्यानं कारचा बॉक्स उघडला, त्यातून काही फोटो खाली पडले, ते ओमपालनं उचलले. फोटो परत घेण्यासाठी सुरेश रामनं ओमपालला मोठ्या रकमेचं आमिष दाखवलं, पण ओमपाल तयार झाला नाही, त्यानं फोटो परत दिले नाहीत. त्याचवेळी Rajnarayan पुढे म्हणाले, जर तुम्ही रस्त्यावर नग्न पळत असाल तर ते तुमचे खाजगी प्रकरण राहत नाही. सुमारे चाळीस फोटो घेऊन ओमपाल थेट Rajnarayan यांना भेटला होता. त्याच रात्री एक बैठक झाली. उद्योगपती, त्यावेळचे एक उद्योगपती होते कपिल मोहन नावाचे, त्यांच्या घरी मध्यरात्री ही बैठक झाली. त्यात Babu Jagjivan Ram उपस्थित होते आणि Rajnarayan सुद्धा होते. जगजीवन राम यांनी हे फोटो परत मिळवण्यासाठी Rajnarayan यांना अनेक विनंत्या केल्या. तुम्ही जे मागाल ते तुम्हाला देतो, पैसा देतो, कुठल्या राज-, राज्याचं मुख्यमंत्रीपद हवं असेल ते मुख्यमंत्रीपद देतो, मंत्रीपद हवं असेल तर मंत्रीपद देतो, पण माझे ते फोटो आहेत ते परत करा. पण Rajnarayan त्यासाठी तयार झालं नाही. मध्यरात्री झालेल्या या बैठकीतून काहीच निष्पन्न झालं नाही आणि त्याच मध्यरात्री हे फोटो संजय गांधी यांच्यापर्यंत पोहोचले. Indira Gandhi यांनाही हे फोटो दाखवण्यात आले. Indira Gandhi म्हणाल्या होत्या की जोपर्यंत जगजीवन राम काँग्रेसकडे परत येत नाही तोवर मी हे फोटो छापण्यापासून कुणालाही रोखणार नाही. जगजीवन राम यांनी आधीचे काँग्रेस नेते आणि त्यावेळचे जनता पक्षाचे खासदार कृष्णकांत यांची मदत घेतली. कृष्णकांत हे जगजीवन राम यांचे जवळचे मित्र आणि अत्यंत विश्वासू होते. त्यांच्याशी बोलताना जगजीवन राम म्हणाले, एक और बेटे ने बाप को डुबो दिया. जगजीवन राम यांची ही वेदना कृष्णकांत या त्यांच्या जवळच्या मित्राशी बोलताना व्यक्त झालेली होती. दरम्यान सुरेश रामचे हे नग्न फोटो सगळ्या वृत्तपत्रांच्या कार्यालयात पोहोचले होते, परंतु कृष्णकांत यांच्या मदतीनं सगळ्या वृत्तपत्रांना मॅनेज करण्यात आलं. कुणीही ते फोटो छापले नाहीत. फक्त इंडियन एक्सप्रेसनं एक टिप्पणी त्या संदर्भातली छापली होती तेवढीच. पण संजय गांधी यांच्या पत्नी मनेका गांधी यांनी तेव्हा सूर्या नावाचं एक इंग्रजी मासिक सुरू केलं होतं. त्या सूर्या मासिकानं ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरचा अंक, त्या अंकात त्या सुरेश रामच्या प्रकरणाची कव्हर स्टोरी छापली. तब्बल आठ पानं स्टोरी छापली होती. त्यात दोन पानं नग्न फोटोच होते. म्हणजे सुरेश रामचं वय बेचाळीस वर्षे होतं आणि तो विवाहित होता. त्याची गर्लफ्रेंड वीस वर्षांची होती. या स्टोरीमध्ये सुरेश रामच्या पत्नीची मुलाखत सुद्धा छापण्यात आली होती.
या स्टोरीमुळे सूर्या मासिक खूप चर्चेत आलं, त्याचा खप वाढला. हा जो सुरेश रामवरचा विशेषांक होता त्याची तर ब्लॅकनं विक्री झाली. म्हणजे त्यावेळी इंटरनेटवर उपलब्ध असणं किंवा या सुविधा नव्हत्या, त्यामुळे त्या अंकाची ब्लॅकनं विक्री झाली. सूर्या मासिकाचा खप वाढला, पण त्याचबरोबर जगजीवन राम यांच्या राजकीय आयुष्याला मात्र ब्रेक लागला. त्याची अनेक कारणं होती. जगजीवन राम यांच्या राजकीय सामर्थ्यात सुद्धा त्याची कारणं होती. इंदिरा गांधींना वाटत होतं की दलितांचा मोठा नेता पंतप्रधान झाला तर त्याला पदावरून दूर करणं भविष्यात अवघड बनेल. त्यात पुन्हा जगजीवन राम अनेक खात्यांचा कारभार सांभाळलेले आणि त्यांचा प्रशासनावरचा वचकही जबरदस्त होता. परंतु सुरेश रामच्या म्हणजे त्यांच्या मुलाच्या प्रकरणामुळं सगळंच प्रकरण संपलं. राजकीय वर्तुळात असं मानलं जातं की Chaudhary Charan Singh, Rajnarayan आणि Indira Gandhi यांचा जगजीवन राम यांच्या विरोधातल्या या कटात सहभाग होता. कारण या तिघांनाही Babu Jagjivan Ram हे पंतप्रधान व्हावेत असं वाटत नव्हतं. स्वातंत्र्योत्तर भारतातील सगळ्यात सक्षम, अनुभवी आणि कर्तृत्ववान दलित नेते Babu Jagjivan Ram होते. पंतप्रधान पदाच्या अगदी जवळ पोहोचलेले नेते होते. पण मुलाच्या स्वैरपणामुळं आणि विरोधकांनी केलेल्या राजकीय खेळीमुळं देशाचा पहिला दलित पंतप्रधान बनण्याची संधी त्यांच्या हातातून निसटली, ती निसटली. धन्यवाद.